नरेंद्र मोदी साहेब परदेशातला काळा पैसा भारतात आणणार होते. हजारो कोटी रुपये 2014च्या अगोदर परदेशात पळवले गेले होते. मोठ्या मोठ्या उद्योगपतींनी भारताला चुना लावून परदेशात गुंतवणूक केली होती. मोदी साहेबांना आठवण करून देण्यासाठी मी आलोय. मोदी साहेब, आठवतंय का? तुमचे काही चेले चपाटे होते जे सांगत होते परदेशातला काळा पैसा भारतात आणा. सगळ्या अतिरेक्यांकडे किंवा देशद्रोह्यांकडे आपल्या भारताचं चलन कसं काय पोहोचलं? मोदी साहेबांनी अचानक नोटबंदी करण्याचा निर्णय सत्तेवर आल्यानंतर घेतला, परंतु प्रधानमंत्री व्हायच्या अगोदर 2014 मध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशाला आश्वासनं दिली होती, काळा पैसा भारतात आणणार. तो आणला का नाही माहित नाही, परंतु 2025 मध्ये आपण त्याच मुद्द्यावर चर्चा करणार आहोत की स्वित्झर्लंडच्या केंद्रीय बँकेमध्ये भारताचा 2014 पासून आतापर्यंत किती पैसा त्या ठिकाणी गुंतवणूक झाली, किती भारतीयांनी भारताला चुना लावून तिकडं पैसा पळवला किंवा तिकडे सुरक्षित ठेवला. नरेंद्र मोदींनी जे जे आश्वासनं दिली होती एक सुद्धा पाळलं गेलं नाही. स्वित्झर्लंडच्या त्या स्विस बँकेच्या माध्यमातून त्यांचं वार्षिक पतधोरण जाहीर केलं आणि 2025 साली जो काही त्यांच्या आर्थिक ठेवीमध्ये भरणा झाला, नफा झाला किंवा गुंतवणूक झाली ती भारताला धक्का देणारी आहे. मोदीजी, आठवतंय का तुम्हाला? तुम्ही देशाला फक्त बोलबच्चन करून भारतीयांना वेड्यात काढून भारतीयांच्याच खिशावर दरोडा टाकण्याचं काम, अर्थात महागाई वाढवण्याचं, बेरोजगारी वाढवण्याचं, खोटे आश्वासनं देण्याचं काम केलं होतं. एकही गोष्ट नरेंद्र मोदींच्या त्या आजपर्यंतच्या मागच्या 10 वर्षामध्ये आणि ह्या एक वर्षामध्ये एकूण 11 11.5 वर्षामध्ये ती एकही गोष्ट पूर्ण करू शकलेले नाहीत. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मी आपल्या समोर आलेलो आहे. ती कोण लोक आहेत जी भारताच्या नागरिकांच्या तोंडचं पाणी पुसून, भारतीयांना चुना लावून, केंद्र सरकारला चुना लावून ते परदेशामध्ये त्या स्विस बँकेमध्ये पैसा सुरक्षित ठेवू शकतात? याचा अर्थ या सगळ्याच्या पाठीशी केंद्र सरकार जबाबदार आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी Santosh Shinde.
या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, अंधभक्त असतील, चेले चपाटे असतील किंवा सत्ताधारी कुणीही असू द्या, त्यांच्या आकापर्यंत, मुख्य नेत्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. त्यांना तुम्ही तरी प्रश्न विचारा किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून मी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली पाहिजेत. अन्यथा नुसत्याच वांझोट्या गप्पा आणि खोटी आश्वासनं सरकार देतंय आणि तुम्ही आम्ही फक्त मूग गिळून ऐकतोय असं वाटायला नको. या देशातल्या पहिल्या प्रश्नाबद्दल माझा थेट सगळ्या अंधभक्तांना आणि सत्ताधाऱ्यांना प्रश्न आहे. माननीय मोदीजी, परदेशातला काळा पैसा भारतात आणणार होतात, काय झालं? किती किती लोकांनी भारतातला पैसा परदेशात गुंतवला होता तुम्ही सत्तेत यायच्या अगोदर आणि तुम्ही सत्तेत आल्यानंतर किती भारतीय, किती लोकांनी चुना लावून परदेशात पलायन केलं? माननीय प्रधानमंत्री महोदय, माझा तिसरा प्रश्न आहे की या देशामध्ये तुम्ही नोटबंदी केली, तुम्ही कंबरडं मोडणार होते त्या दहशतवाद्यांचं, त्या देशाकडे वाईट नजरेनं बघणाऱ्यांचं, तरी सुद्धा भारतामध्ये चलनामध्ये परत डुप्लिकेट नोटा आल्या कशा काय? तुम्ही 1000ची नोट बंद करून 2000 रुपयाची आणली, 2000ची बी पण बंद केली, 500च्या नोटा सुद्धा हळूहळू गायब होतील, 200 ह्या ज्या चलनावर तुम्ही गडबड करण्याचं काम केलं ते खरंच यशस्वी झालं का? आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, नीरव मोदीपासून, चोक्सीपासून, विजय मल्ल्यापासून करोडो रुपयाला या देशाला चुना लावला, बँकांना उद्ध्वस्त केलं, ती लोक आज तागायत मुसक्या आवळून तुम्ही आणणार होतात भारतात, त्याचं काय झालं? हे प्रश्न फक्त मी आता विचारतोय, पण माझा मूळ प्रश्न हा पाचवा आहे ज्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. स्विस बँकेमध्ये किती पैसे आहेत भारतीयांचे आणि अचानक तिथं वाढ का झाली? हे पाप कुणाचं आहे? हे कुणी केलंय? भारतामध्ये राहून भारतीयांच्या खिशावर दरोडा टाकून कोण अशी उद्योगपती किंवा इतर लोक आहेत ज्यांना भारतातल्या बँका सुरक्षित वाटत नाहीत, परंतु स्वित्झर्लंड केंद्रीय बँक ही सुरक्षित वाटते आणि जिथं तिप्पट पटीनं त्यांचं पैसे ठेवण्याची त्या ठिकाणी गरज वाटली? या सगळ्या मुद्द्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. मित्रांनो, मी हा विषय घेऊन आलो याच्यासाठी, स्वित्झर्लंडमध्ये स्विस बँकेत भारतीयांची या 2025 मध्ये 37 हजार कोटी रुपयाची वाढ झाली. 37 हजार कोटी रुपये भारतातले परदेशात स्विस बँकेमध्ये इथल्या लोकांनी ठेवले. एकूण स्विस बँकेच्या जो त्यांनी आर्थिक पत म्हणजे वार्षिक घोषणा केली, त्याच्यामध्ये आतापर्यंत तिप्पट पद्धतीनं वाढ स्विस बँकेच्या ठेवीमध्ये झाली. मग ते कशा पद्धतीनं गुंतवले, काय गुंतवले, याचा एक वेगळा आलेख आपल्या समोर मांडावा लागेल, चर्चा करावी लागेल. परंतु भारताचा पैसा, भारतीयांचा पैसा इथल्या लोकांना चुना लावून तिकडं ठेवणं, केंद्र सरकार झोपलं होतं का? तिप्पट तिकडं जर वाढ झाली असेल तिकडच्या बँकेमध्ये पैसे जमा करण्याची, याचा अर्थ हे कुठल्या निवडणुकीमध्ये किती पेड झालेली गोष्टी आहेत ज्याच्यावर सरकार तरलंय, हे विसरता कामा नये. तो रामदेव बाबा, अण्णा हजारे ही कुठं आहेत, कुठल्या बिळात लपलेली मंडळी आहेत, ज्यावेळेस प्रधानमंत्र्यांना सत्तेवर आणण्यासाठी काळ्या पैशावर बोलत होती, भांडत होती? आता ही सगळी माणसं का गप्प आहेत याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. स्विस बँकेमध्ये नोटबंदी केल्यानंतर, स्विस बँकेमध्ये नोटा त्या ठिकाणी बदलल्यानंतर, स्विस बँकेमध्ये भारतात म्हणजे भारतात इतकी महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, तरी सुद्धा लोकांना तिकडे का ठेवावंसं वाटलं? तर सरकारवर विश्वास नाही, प्रधानमंत्र्यांवर विश्वास नाही, बोल बच्चनवर विश्वास नाही, 56 इंचाच्या छातीवर विश्वास नाही, कशावर विश्वास नाही? का भारतातल्या भ्रष्टाचारावर, आर्थिक घोटाळ्यावर विश्वास नाही, म्हणून इथल्या लोकांनी तिकडं पैसे गुंतवले? हा प्रश्न आहे. हा प्रश्न विचारणार कोण? सगळ्या भारतातल्या लोकांच्या डोळ्यावर मोदीशाहीची किंवा मोदी भक्तीची पट्टी लावली. भारतातल्या लोकांना मोदीपेक्षा दुसरा नेता दिसायलाच तयार नाही. अरे, देशभक्तीच्या नावाखाली नोटबंदी केली, अख्खी वाट लावली देशाची, तरी सुद्धा डोळे उघडायला तयार नाही. उलट सत्ता दिली दुसऱ्यांदा.
अचानक ह्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा पैसा भारताच्या बाहेर जायचं रोखता आलं का? मग कसला चौकीदार, मग कशाचं काय? या सगळ्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे आणि तो अत्यंत गंभीर आहे, म्हणून मी आपल्या समोर चर्चा करायला आलो. कोण विचारणार या गोष्टीवर प्रश्न? भारतातल्या बँका डबघाईला आणल्या, भारतातल्या बँकेला चुना लावला, कित्येक बँकेचं खाजगीकरण केलं आणि खाजगीकरण झालेल्या मोडकळीस आणल्या, कितीतरी एकमेकांमध्ये बँक मर्ज झाल्या. ज्या ज्या उद्योगपतींनी हजारो कोटीचं कर्ज घेतलं आणि ते पळून गेले त्यांचं काहीच केलं नाही. कित्येक बँकांकडून कर्ज काढून आज फरार झाली लोक. सर्वसामान्यांनी माणसांनी जर समजा बँकेतून कर्ज काढलं त्याचं जगणं मरणं मुश्किल करतात आणि हजारो कोटीचं ज्यांनी कर्ज काढलं ते सहज पळून जाऊ शकतात. हा मोदी चमत्कार आहे, दुसरं काही नाही. स्विस बँकेमध्ये तिप्पट पैशाची वाढ होणं किंवा 37,000 कोटी रुपयाची तिकडे गुंतवणूक होणं हा मोदी चमत्कार आहे, याच्याशिवाय दुसरं काही नाही, हे लक्षात घ्या. आणि अशीच जर परिस्थिती राहिली तर भारतीयांचे आणि भारतीय नागरिकांचे 3-13 आणि 9-18 झाल्याशिवाय किंवा भारताचं आर्थिक कंबरडं मोडल्याशिवाय हे सत्ताधारी शांत बसणार नाहीत, हे तितकंच ध्यानात असू द्या. म्हणून हा गंभीर विषय मी आपल्या समोर ठेवत असताना अंधभक्त याच्यावर काय चर्चा करतील? ज्यांनी ज्यांनी पैसा पळवलाय, स्विस बँकेमध्ये ठेवलाय, त्यांचा पैसा वापस आणला जाईल का? त्यांच्यावर कारवाई केली जाईल का? माझं तर स्पष्ट मत आहे, ज्यांनी ज्यांनी स्विस बँकेमध्ये पैसा ठेवलाय, गुंतवणूक केली आहे तिकडं परदेशात, तो सगळा पैसा भारतात आणून जप्त करावा आणि भारताच्या तिजोरीत ठेवावा, इतकं माझं कडवट मत आहे. तुम्हाला भारताला चुना लावणाऱ्या या सगळ्या लोकांबद्दल माझं अत्यंत वाईट मत आहे. तुमचं मत काय मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघतो. आणि या प्रश्नाचं मात्र उत्तर द्या, मोदींनी देशाला चुना लावून या सगळ्या भारतीयांना धोका देणाऱ्या लोकांना पाठीशी घातलंय का? का केंद्र सरकारच्याच आशीर्वादाने 37,000 कोटी रुपये भारतातून पळून स्विस बँकेमध्ये नेऊन ठेवले का? याचं खरं गणित काय, तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. जय शिवराय.